काय धरू? शिडी धरू? बर बर. काय झालं होतं, विराजचं बॅट आणि इथं बॉल आहे. बॉल आलता पत्र्यावर खेळताना, मग काढून दिला. आता तिकडं दुकान चालू आहे. कसं वातावरण इकडं गाव, इकडं कशा वाजते आहेत, असं मस्त असं वातावरण झालंय. इकडं लिंबुनी, इकडं आंब्याचे झाडं, कसं हिरवगार वातावरण झालंय. इकडं अजून मातीची आपली ढिगारे असेच राहिलेत. बघा असं सुंदर असं वातावरण असतंय साईडने सगळं. तर भारी आहे आमच्याकडे, एकदम हिरवगार मस्त असं सुंदर वातावरण आहे. इकडल्या साईडने सूर्य उगून वर आठ वाजल्यात, पण सूर्य अजून ढगाच्या आडच आहे. आणि इकडे बघा छोटासा तलाव, पाणी, एवढं सुंदर मस्त वातावरण आहे आमच्याकडे, एकच नंबर. पण बघा कसं वातावरण आहे आमचं. इकडं तलाव आहे, तलावातच उडी हाणून यासारखा कार्यक्रम आहे. इकडं आपलं दुकान आणि बॉल आला तर वर इथं पत्र्यावर. असं कसं भारी वाटतं वातावरण, सगळं हिरवगार रानात झालं इकडं तिकडं. ओ नको फेकू. सुंदर आणि मस्त असं वा वातावरणाचा आनंद आणि आमच्याकडे एकदम फ्रेश वातावरण. फेकतो बॉल तोय त्या तिथं पुढे गेले की मेन रोड आहे आमचा. इकडं आष्टीकडे जातो, इकडं दुसऱ्या गावाला जातो, पुढे गेले की इकडं पुन्हा दुसरा बी आष्टील रोड जातो आणि ह्या साईडला आष्टी आहे. अहो चल मी उतरतो, गिरायक आलंय मला द्यायचं, मी उतरतो तिथून खिडकीतून. आमची खिडकी खाली आहे, इथूनच चढलो बॉलवर आल्यामुळं आता चाललोय खाली. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज काय आहे, कुठे विराज, विराजला आणि मला जायचंय विराजच्या मम्मीकडं. तर विराज म्हणत होता सकाळीच मम्मीकडे चला चला चला. आता पाच सहा दिवस झाले की <laughs> विराज मम्मीकडं ध्यान करतोय, म्हणजे नाही का जायचं म्हणतोय. आम्ही थांबिला पाच सहा दिवस झाले आम्ही गेलेलो नाही. त्याच्या अगोदर एक दिवस गेलता फक्त. तर असे दहा दिवसात तो एक रात्र मुक्काम करून आलता. तर आता सकाळी धरून थोडासा लागला होता येडाऊन करायला. मग आज संध्याकाळी आम्हाला जायचंय विराजच्या मम्मीकडे. थोडं विराजला आता रात्री नेणार आहे. आता किती वाजल्यात बघा, आता वाजल्यात पाच संध्याकाळच्या, म्हणजे सायंकाळच्या संध्याकाळच्या पाच वाजल्यात, सहा सात आठ म्हणजे तीन तास आम्हाला किराणा दुकान चालवायचंय.
इकडं
किराणा दुकान चालविल्याच्या चालवायचं म्हणजे चालू ठेवायचं दुकान.
तुला खेळायचं कसं सांगत, इकडे इकडे बॅट दे, इकडे पाच मिनिटं बॅट बॅट कसली बघू दे.
आणि त्याच्यानंतर मग विराजला घेऊन मी जाणार आहे
ती बॉल घे, तिकडून फेक मला बॉल.
विराजच्या मम्मीकडं. तर मग संध्याकाळी मुक्काम मुक्काम करतो संध्याकाळी. आणि विराज जर मला थांबायची तर त्याच्या मम्मीपाशी सोडतो विराजला.
धरा बॉल घेऊन जा.
आणि जर नाही मानला यायचंय वापस सकाळच्याला, तर आम्ही संध्याकाळी मुक्काम करून सकाळ पुन्हा माघारी येणार आहेत. तर चला आत्ता काय करायचंय, किराणा दुकान अहो
टाकायचं ना.
इथंच राहून द्यायचं. बरं राहून दे, इथं राहत असला तर इथंच राहून द्या आणि नाही राहिला तर मी घेऊन जातो. तर आता चला किराणा दुकान उघडायला लावितो अं, दीदीला आणि आता दुकान आम्ही चालू करतो. आता संध्याकाळच्या पाच वाजले म्हणजे मी आत्ताच आष्टीहून आलोय, आष्टीच्या दुकानात होतो, आता आलोय. आता इथलं दुकान चालू करायचंय. आता पाच वाजल्यात म्हणजे सहा सात आठ दोन तीन तास चालू होतो आणि विराजचं उरकून मी लवकरच अं, आठ वाजता संध्याकाळी जातो. तर बघू मग विराज येतोय नाही येतोय. यायचं म्हणला तरच न्यायचंय आणि नाही म्हणलं तर पुन्हा कॅन्सल बी होऊ शकतो. पण नेतो कारण काय होतो आत्ता काय म्हणत नाही, पण सकाळ संध्याकाळ त्याला ध्यान झालं का मग लगेच चला म्हणतो. जर एक चक्कर जाऊ अं, आम्ही जाऊन जर आलो तो वापस तर मग काय त्याला तेवढंच बरं वाटतं, पुन्हा काय तो म्हणत नाही की जायचंय म्हणून. चला आता दुकान उघडायचंय.
गेलं
उघडा पटकन. गेला का वर?
कुलूप कुलूप तुमचे काय आता कुलूप पाच मिनिट बंद करा.
द्या कुलूप द्या. बरं, कोणाला काय काय पाहिजे आता पटा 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 सर्वांनी बोला.
ए, मला बरणी पाहिजे पाच रुपयाला समजा असं सहित.
चला आता दुकान उघडलंय आणि आमचं गिरायक चालू झालंय.
पिकअप बनीला तुम्ही जेवणाला सामान आहे.
तर कल्याणी दी आता एक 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 गिरायक सुरू कर आता द्यायला सगळ्या पोरांना.
मेकअप कंपनीला काय पाहिजे?
आता बऱ्याच वेळ थांबले होते, आता आत्ताच आलोय मी आष्टीहून एवढ्यात आणि आता दुकान उघडलंय.
एक फेविक्विक आणि एक माझ्याकडे दाखव माझ्याकडे.
सर्वांना दे, तुला बी दाखवू.
हा एक फेविक्विक बस काय नाही.
तू सांग ना, तू शिरा का?
आणि पंधरा पंधरा दे पंधरा काका पंधरा रुपये वापस दे, पंधरा रुपये वापस दे त्याला.
हा ओके, आता सगळ्याला दाखवतो. तर सगळे लेकरं म्हणते आम्हाला पण दाखवा.
नाही, मला दहा रुपयाचं दोन तेरे मेरे द्या.
दहा रुपये तेडे मेडे
ओ नका देऊ, हे तर काय आता पाचशे द्या, पाचशे पाचशे
दोन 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 नाही, दोन द्या, दोन द्या, दोन द्या, दोन द्या, दोन द्या, दोन द्या, दोन
बस का आता दाखल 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 दाखल.
दाखिलं का सगळ्यांना?
दोन द्या, दोन द्या.
असे विषय.
पैसे तो पाच रुपये नंतर घेऊ. नंतर.
विराज काय खेळतोय?
Bat ball Virat
Viraj त्या बॅट बॉल. अरे बापरे, बॉल आणि बॅट लयच खेळतो रे तू. कोणाची बॅट बॉल? अब अब बॅट फुटन, बॅट फुटन.
bat
आ. गेला ball तिकडं.
bat पिल्याची आहे आणि बॉल आपला.
विराज बरं मम्मीकडे जायची तुला? मी चाललोय मम्मीकडे, तुला यायचंय का? थोड्या वेळाने जाऊ आपण, थोड्या वेळाने.
दीदी खेळ आय दीदी, खाली का बॅट बॉल?
काय दिदे बॅट बॉल खेळायची का?
तू बॉल फेकला तर
बरं मम्मीकडे जायचं का संध्याकाळी आपण?
नाही.
तुम्हाला ना दिदीला भेटायला जायची संध्याकाळी? नको
नाही.
मग मी जाऊ का संध्याकाळी?
सांगत नाही.
आपण दोघं जाऊ ना. बॅट फुटन, बॅट फुटन, अरे अरे बॅट फुटन. विराज
माती माती हो दीदी.
आणला का बॉल? तुम्ही दोघं खेळा आता.
दे बॅट, बॅट दे माझ्याकडे बॅट.
आ खाली का?
चला संध्याकाळच्या वाजल्यात आठ आणि आता आम्हाला दुकान बंद करायचंय आणि विराज बाहेर आहे, विराजला घेऊन जायचंय. चल तुला यायचं का बाहेर? बरं मी शटर लावतो आणि आतून येतो तुला घ्यायला. हा मग दुकान लावून दे ना तू, थांब इथंच, मी दुकान लावतो, तुला आतून यायला होतो. कुलूप पुढे काय इकडे नाही आलो मी आतून, आतून आलो ना, थांब.
मी
मी लावतो, आतून आलो मी. नाही यायचं तुला विराज? यायचं नाही? नको यायचंय होय. मग आपण जाऊ. हा चल मग आपण जाऊ. चला चल चल माझ्या कडाली येऊ. चल चल माय बाय आली, आम्ही जातो. बरं ना, जाऊ का? मम्मीला म्हण ना आता एकदा.
मम्मी जाऊ का?
राहतो म्हणले होते ना. आ जायची.
चला मग आपण जाऊ आपण. चल मग, चल आम्ही जातो मग आता. तर सकाळ सकाळ काय झालंय, जवळपास साडेसहालाच आम्ही उठलो होतो आणि विराजनी आणि मी उरकलो होतो. तर हे विराज आमचा बघा कसा कानाला पॅक केलंय. सकाळ सकाळ एकदम मस्त असं गार लागतंय विरा, म्हणजे आता सात वाजले असतील जास्तीत जास्त आणि सूर्य पण नाही उगला, त्याच्यामुळे आम्हाला काही लक्षात नाही आलं असं किती वाजल्यात. पण चालता चालता आम्ही शूटिंग चालू केली. तर विराज मस्तपैकी गाडीवर बसलाय, गार लागतंय, कानाला बांधलंय. मी पण असा. आणि विराजला ठेवायचं होतं त्याच्या मम्मीपाशी, पण विषय असा आहे की एवढे मच्छर चावत येत तर फॅन लावला तरच हाय, नाही तर लईच मच्छर चावत येत. आणि पाऊस झाल्यामुळं पाण्याची पण चेंज झाले, पाणी पण मला नको दुखणे यासाठी. आणि मग मग निर्णय घेतला जायचं. आणि विषय सध्याला कसं आहे, तिथं बी वातावरणात दीपाला आणि त्यांना सर्दी झालेली आहे सगळ्यांना, म्हणजे त्याच्यामुळं थोडंसं दुखण्यामुळं मग नको म्हणलं की आधीच दुखत आहे, तिचं सिजर झाले, त्याची अजून टाके बरे व्हायचे, सर्दी झाली. आणि पुन्हा विराजला बी तिथं ठेवायचं म्हणलं तर दुखणं येईन, मग उलटं थांबायचं होतं तिथं, त्याला झोपीतच सोडून यायचं होतं. पण असा निर्णय घेतला की नको बा, दुखण्याचे दिवस चालू तर आपल्या आपल्या घरी ठीक आहे. <laughs> त्याच्यामुळं आम्ही दोघं पुन्हा चाललो होतो विराज आणि मी. ओके, विराज तर झोपीतूनच उठीला आणि लगेच त्याला घेतलं संघ आणि लगेच चाललो होतो आम्ही. चालायचं आता घरी, भूक लागली का? चला घरी, आपण घरी जाऊ हा आता. मग दूध आणि बिस्किट खाऊ, चालतंय ना? चला. हा टाटा कर आता, आता टाटा कर, टाटा कर, बाय. ओके, चाललो होतो आम्ही आता नगर बीड हवे. आणि ह्या हवेनी चाललो होतो आष्टीला, आणि आष्टीहून मग जायचं गावाकड. कुरकुरे आणि इकडे चल, थांब, कुरकुरे इकडे दे, कुरकुरे पिशवीत ठेवतो मी. चल बस. चालायचं का आता घरी गेल्या कुरकुरे खा, जायचं ना? तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आता आलो घरी, समोर सूर्य उगलाय, आता दुकान उघडलंय, आता गिराईक थोडं येईलच. तर आत्ता साडेसात वाजल्या सकाळच्या, म्हणजे सकाळ सकाळ. आणि आता दुकान उघडलंय. आता काय करतो, आंघोळ वगैरे करतो, थोडंसं गिराईक पण देतो यायला. साडेसात वाजल्या म्हणजे आम्ही निघलो असतो बघा साडेसहाला सातला, तर अर्धा पाऊण तास जातोच या येण्यात.